पहिले कृषी मंत्री व विदर्भातील लोकनेते भाऊसाहेब उपाख्य डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जन्मगावी पापड वाठोणा जोडणारा धानोरा गुरव ते पापड वाढोणा या मुख्य रस्त्यावर धानोरा नजीक बेबळा_नदीच्या पुलावर अनेक वर्षांपासून सुरक्षा कठडे नसल्याने अनेक लहान मोठे अपघात होऊन कित्येक वाहने चालक व प्रवासी जखमी झाल्याच्या घटना घडत असताना नागरिकांनी या पुलाला सुरक्षा कठडे लावण्याची मागणी लोकप्रतिनिधी व सार्वजनिक बांधकाम विभाग अमरावती यांच्याकडे लावून धरली होती. या मागणीची व सिटी न्यूजच्या बातमीची दखल घेत प्रशासन खडबडून जागे झालेत व तात्काळ बेबळा_नदीच्या पुलावर सुरक्षा कठडे प्रस्ताव पारित करून कामास सुरुवात करण्यात आली. या सुरक्षा कठड्यामुळे भविष्यात होणारे अपघाताचे प्रमाण कमी होतील. यामुळे वाहनधारकांमध्ये समाधान व्यक्त केले जात आहे. याबाबत सामाजिक कार्यकर्ते सिद्धार्थ बनसोड यांनी पुलाच्या सुरक्षा कठड्यावर आपल्या भावना व्यक्त करीत सिटी न्यूजने केलेल्या पाठपुरवठ्यामुळे आभार व्यक्त केलेत.
संदर्भात माझ्यासोबत येथील एक सामाजिक कार्यकर्ते आहेत सिद्धार्थ बनसोड. किती वर्षापासून मागणी होती या बेंबळा_नदीच्या पुलावरच्या कठड्याची?
गेल्या 2 वर्षापासून ही मागणी होती. सदर हा जागा धानोरा ते पापड हा वर्धारीचा रहदारीचा असल्याकारणाने आणि ह्या ठिकाणी बेंबळा नदीवर बरेचदा अपघात झाले होते. जे सुरक्षा कठडे आहेत हे गेल्या 2 वर्षापूर्वी तुटलेले होते, याची मागणी अनेकदा करण्यात आली. आणि ह्या नदीवर आपण पाहिलं, ह्या नदीवर बरेच परिवार हे आपल्या अस्थिविसर्जन करण्यासाठी ह्या ठिकाणी येत असतात आणि ह्या ठिकाणी ह्या नदीला पूर येत असल्या कारणाने, कठडे नसल्या कारणाने ह्या ठिकाणी बरेचदा याचे अपघातसुद्धा झालेले आहेत. कारण की ह्या ठिकाणी पूल हा वाहता असल्याने आणि वरून पाणी जाण्याचा धोका असल्याने, कठडे नसल्याने ह्या ठिकाणी कोणत्या प्रकारचं वाहतूक हा रोखण्यात येत होतं. परंतु आज आपल्या सिटी न्यूजच्या माध्यमातून ज्या प्रकारे हा पाठपुरावा करण्यात आला आणि त्याचा पाठपुरावा आपण निरंतर शासनाकडे केलं, प्रशासनाकडे केलं, या कारणाने आज ह्या कामाला सुरुवात झाली. ह्याबद्दल मी सिटी न्यूजचे हार्दिक आभारी मानतो, आभार व्यक्त करतो आणि सर्व नागरिकांच्या वतीनं आपल्या सिटी न्यूजचं मी पुनश्च आभार व्यक्त करून आपण असंच कार्य करत राहा आणि लोकांचे कामं हे आपल्या माध्यमातून होत राहो अशी मी मनोकामना करतो.